आपल्या विविध मागण्यांसाठी तिवसा प्रकल्प अधिकारी कार्यालयावर maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी धरणे आंदोलन पुकारलं. यावेळी सरकारविरोधात तीव्र निदर्शनं करण्यात आली. गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ग्रॅच्युटीबाबत न्यायालयानं दिलेल्या निकालाची अंमलबजावणी करावी, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ही पदे वैधानिक पदे कर्मचारी म्हणून घोषित करून त्यांना वेतन श्रेणी, भविष्य निर्वाह निधी, सुरक्षा यासह शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणारे विविध लाभ देण्यात यावे. अंगणवाडी सेविकेला सव्वीस हजार आणि मदतनीस यांना वीस हजार रुपयांपर्यंत मानधन वाढ करावी, महागाई भत्ता, पेन्शन अशा विविध मागण्या मान्य करण्यासाठी धरणे आंदोलन पुकारण्यात आलं. या सर्व मागण्यांचं निवेदन यावेळी प्रकल्प अधिकारी तिवसा यांना सादर करण्यात आलं आहे.
वेतन आमच्या हक्काचे, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. आम्ही अंगणवाडी सेविका खूप दिवसापासून एकदम कमी मानधनावर काम करत आहे. आम्हाला मानधन नसून वेतन श्रेणी पाहिजे आणि आम्हाला ग्रॅज्युएटी पण पाहिजे आणि आम्हाला पेन्शन पण पाहिजे. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागं घेणार नाही आहे आणि आमचा तो ठाम निर्णय आहे. शासनाने आमच्यासोबत संपर्क म्हणजे आमच्या मागण्या मान्य करू एवढं फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण जोपर्यंत आम्हाला शासन जी आर देत नाही आणि ला-, लागू करत नाही ते तोपर्यंत आम्ही आमचा संप मागे घेणार नाही. आमचा उद्या पंधरा तारखेला nagpurला विधानभवनावर मोर्चा आहे आणि त्यामध्ये पण आम्ही आमच्या ठिय्या आंदोलन देणार आहे.